नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे अशा ठिकाणी जिथे आपल्याला थांबायचं नाही, फक्त जिंकायचं आहे. आज मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे जी आपल्या आयुष्याबद्दल खूप मोठा धडा शिकवते. ही कथा आहे एका बाबांची, जे एकदा त्यांच्या आश्रमातून शहरात भिक्षा मागायला निघाले होते. ते म्हणाले, चला आज शहरात बघूया काय भेटतंय का. त्यावेळी हवामान खूप उकाड्याचं होतं, पण ते शांतपणे शहराकडे निघाले होते. ते जसं जसं पुढे गेले, हलक्या हलक्या सरी सुरू झाल्या आणि थोड्याच वेळात पावसाचा जोर वाढला. बाबा मात्र आनंदात होते. ते वर बघून म्हणत होते, वा, देवाने काय सुंदर वातावरण तयार केलंय. ते पावसात भिजत होते आणि भजन म्हणत होते. शहरात प्रवेश केला तर चौकात एका हलवाई जिलबी तळत होता. गरमागरम वास आला आणि बाबांच्या तोंडाला पाणी सुटलं. पण थेट जाऊन भिक्षा मागण्याची त्यांची हिंमत होत नव्हती. हलवाईने त्यांना पाहिलं, त्याने त्यांना हाक मारली, म्हणाला, बाबा या, नाश्ता करा, प्रसाद घ्या. त्याने गरम जिलेबी आणि समोसे त्यांच्या हातात दिले. बाबांनी आशीर्वाद दिला, म्हणाले, मस्त राहा, प्रसन्न राहा, आणखी दुकानं उघडी करा, भरभराट करा, असं म्हणून ते पुढे चालू लागले. दरम्यान पावसामुळे रस्त्यांवर खड्ड्यात पाणी साचलं होतं. आपण जसं लहानपणी पाण्यात पाय मारून खेळतो तसं बाबा खेळत होते. ते पाण्यात उड्या मारत चालले होते. तेवढ्यात मागून एक नवविवाहित जोडपं येत होतं. बाबांनी मारलेल्या पाण्यामुळं त्या नवविवाहित जोडप्यामधल्या पत्नीच्या साडीस चिखल लागला. नवऱ्याला खूप राग आला. तो बाबांवर ओरडू लागला, अपशब्द वापरले. पत्नी समजावत होती, अहो सोडा ना, साडी धुवून जाईल, नवीन घेऊ. पण नवरा ऐकायलाच तयार नव्हता. तो इतका चिडला की त्याने बाबांना एक जबरदस्त थापट मारली. बाबा धडकन खाली पडले. ते वर बघून म्हणाले, वा देवा, काय माया आहे. कधी गरम जिलेबी, कधी गरम समोसा, तर कधी गरम गरम थप्पड. असं बोलून ते परत उठले आणि चालू लागले. ते जोडपं देखील आपल्या घराकडे गेलं. नवरा अजूनही बडबड करत होता. त्याचं घर थोडं उंचावर होतं. ओल्या पायऱ्या चढताना अचानक त्याचा पाय घसरला. तो जोरात पडला आणि डोक्याला दुखापत झाली. रक्त यायला लागलं. तो बेशुद्ध झाला. पत्नी जोरात ओरडायला लागली, अरे वाचवा, मदत करा, मदत करा. लोक धावत आले. त्यांनी विचारलं, काय झालं? ते म्हणाले, आत्ताच आम्हाला एक बाबा भेटले होते. माझ्या नवऱ्याने त्यांना थप्पड मारले म्हणून त्यांनी श्राप दिला असावा, त्यामुळेच माझा नवरा पडलाय. लोकांमध्ये चर्चा सुरू झाली. काही तरुण म्हणाले, त्या बाबांना धडा शिकवायलाच हवा, यांनी नक्कीच काहीतरी जादूटोणा केलाय. इतक्यात बाबा तिकडे आले. त्यांना सगळ्या लोकांनी घेरलं. लोक म्हणाले, तुम्ही श्राप दिलात म्हणून हा पडला, आता याला तुम्हाला याची शिक्षा भोगायला लागेल. बाबा शांत होते. ते म्हणाले, एक प्रश्न विचारतो, तुम्हाला माहिती आहे का त्याने मला थप्पड का मारली? लोक म्हणाले, नाही, आम्हाला माहिती नाही. बाबा म्हणाले, मी पाण्यात उड्या मारल्या, त्यामुळे त्याच्या पत्नीच्या साडीला चिखल लागला. त्या गोष्टीचा त्याला राग आला आणि त्याने मला मारलं. पण तुम्हाला माहिती आहे का माझा मित्र कोण आहे? माझा मित्र तो आहे वरती बसलेला. त्याने पाहिले की त्याच्या मित्राला थप्पड मारली, तर त्यानेच बदला घेतला. मी काही श्राप वगैरे दिलेला नाही, सगळी त्याची माया आहे. लोक शांत झाले.
आणि बाबा त्यांच्या मस्तीत पुढे निघून गेले. तर मित्रांनो, या कथेचा अर्थ सोपा आहे. देवावर विश्वास ठेवा, तो नेहमी योग्य न्याय करतो. आणि लक्षात ठेवा, आपल्या संपत्तीचे वारस इतर कुणी असू शकतं, पण आपल्या कर्माचे वारस फक्त आपणच असतो. चांगलं केलं तर चांगलंच मिळतं, वाईट केलं तर वाईटच परत येतं. म्हणून चांगलं करत राहा, चांगलं बोलत राहा. हीच शिकवण आहे, हेच घेऊन आपण पुढे जायचं आहे. आणि हो, लक्षात ठेवा, आपल्याला जिंकायचं आहे, थांबायचं नाही.